या वर्षाचा हा अविनाशी डॉक्टर आचार्य अविनाशी पुरस्कार 9वा पुरस्कार आहे. मध्ये कोविडच्या काळात 2 वर्ष आम्ही देऊ शकलो नसतो, गेल्या वर्षी दिला आणि या वर्षी त्यानंतरचा हा दुसरा पुरस्कार म्हणता येईल. या वर्षाच्या पुरस्काराच्या संदर्भातली एकूण माहिती देण्यासाठी मी माननीय भरत दादा आणि माननीय मदाने साहेबांना विनंती करतो त्यांनी पत्रकार परिषदेला सुरुवात केली. जे आम्ही प्रोजेक्ट मागवले होते, एक 22 प्रोजेक्ट आम्हाला प्राप्त झाले होते. ह्या 22 प्रोजेक्टच्या माध्यमातून आम्हाला निकष पात्र प्रोजेक्ट 7 आम्ही निवडले. एक निवड समिती असते आणि या निवड समितीच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक प्रोजेक्टला आम्ही व्हिजिट दिली आणि व्हिजिट आल्यानंतर त्यातले 3 प्रोजेक्ट आम्ही सिलेक्ट केले.
पहिला पुरस्कार आहे तो विज्ञानाश्रम पाबळ यांना दिलेला आहे. ही संस्था एक बऱ्यापैकी जुनी संस्था आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना कौशल्याधिष्ठित शिक्षण देऊन ग्रामीण भागातल्या सगळ्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं त्यांचं मागचं 30 वर्षाचं ट्रॅक रेकॉर्ड आहे. आपण ते बघून आलेलो आहोत. आपण कार्यक्रमाच्या दिवशी त्यांच्या एकूण कामाची फिल्म दाखवणार आहोत आणि किती विद्यार्थ्यांना, किती युवकांना आतापर्यंत त्यांनी रोजगार देऊन स्वकौशल्याने त्यांच्या पायावर उभं केलेलं आहे याची माहिती पण आपण जळगावकरांना देणार आहोत. त्याचबरोबर विज्ञानाश्रमाच्या मदतीने आगामी काळामध्ये असे कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रम आपण जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव जनता बँक, विवेकानंद प्रतिष्ठान आणि केशवस्मृती प्रतिष्ठान अशा सेवा समूहाच्या वतीने कसं करू शकतो याच्यावरचं पण आपण काम आगामी काळात करणार आहे.
ऊपर करो. हां, बस, स्टँड बाय, रोल. दादा, काय सांगणार आपण या ठिकाणी केशव स्मृती प्रतिष्ठान आणि जळगाव जनता बँकेच्या सहकार्याने आपण डॉक्टर अविनाशी आचार्य पुरस्कार घेतो आहोत, काय याच्या मागची भूमिका?
मला असं वाटतं की डॉक्टर अविनाश आचार्य जे या केशवस्मृती सेवा समूहाचे संस्थापक होते, जळगाव जनता सहकारी बँकेचे पण संस्थापक होते आणि सेवा क्षेत्रातले एक मोठे मापदंड त्यांनी महाराष्ट्रात प्रस्थापित केले. 2014मध्ये त्यांचं निधन झाल्यानंतर केशवस्मृती सेवा समूहाने असं ठरवलं की महाराष्ट्रात अशा पद्धतीची अत्यंत निस्वार्थ त्यागाची परिसीमा असणारे व्यक्ती आणि संस्था यांच्याही कामाचा आपण कौतुक केलं पाहिजे, ते काम जनतेच्या समोर आणलं पाहिजे आणि तनमन धनपूर्वक या कामाच्या मागे उभं राहिलं पाहिजे. या धारणेतून हा डॉक्टर अविनाशी आचार्य सेवा पुरस्कार सुरू झाला. यंदाचं हे त्याचं 9वं वर्ष आहे. आपली एक निवड समिती वर्षभर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकल्पांवर लक्ष ठेवून असते, ती प्रवास करते, त्या ठिकाणी जाते, त्यांच्या सगळ्या प्रकारच्या गोष्टींचा आढावा घेते आणि मग त्यातून एक केशवस्मृती सेवा समूहाची एक शीर्षस्थ समिती आहे, त्या समितीच्यामध्ये यंदा हा पुरस्कार कोणाला द्यायचा ते ठरवण्यात येतं. यंदाचं हे 9वं वर्ष आहे आणि हा पुरस्कार ज्यांना जाहीर झाला त्यातलं पहिली संस्था जी आहे ती डॉक्टर कलबाग यांनी स्थापन केलेली संस्था आहे आणि पाबळ येथील विज्ञानाश्रम या नावाने ही संस्था महाराष्ट्राला सुपरिचित आहे. 1983 साली ही सुरू झालेली संस्था लोकांना स्किल देऊन वेगवेगळ्या प्रकारच्या कौशल्यातून रोजगारिता निर्माण करणं, त्यांच्यातली क्रिएटिव्हिटी जागृत करणं, त्याला आत्मनिर्भर करणं अशा स्वरूपाचं काम हे लोक करत आहेत. आणि महाराष्ट्रातले एक अत्यंत लीडिंग अशी संस्था आहे की ज्यांनी शेकडो हजारो तरुणांना त्यांच्या पायावर उभं केलेलं आहे. तर या प्रामुख्याने या कलबागांची ही जी संस्था आहे विज्ञानाश्रम पाबळ यांना आपण यावर्षीचा संस्था जीवनाचा एका अर्थाने अविनाशी आचार्य पुरस्कार देत आहोत आणि हे कौशल्याधिष्ठित रोजगारिता या विषयासाठी देतो आहे. त्याचबरोबर दुसरा पुरस्कार यवतमाळ येथील दिलासा संस्था म्हणून एक संस्था आहे की जी विशेषतः शेतीपूरक, कृषीपूरक, पाणलोट क्षेत्र, पाणी अडवा पाणी जिरवा, महिलांचे बचत गट असं एकात्मिक आणि एकत्रित काम यवतमाळ जिल्ह्यामध्ये करते. त्या ठिकाणी सुद्धा त्याचे 23,000पेक्षा जास्त बेनिफिशरी आहेत आणि एक वेगळ्या स्वरूपाचा कृषीपूरक, समग्र कृषीचा विचार करणारा हा प्रकल्प आहे. त्यांनाही आपण यावर्षीचा संस्था जीवनाचा अविनाशी आचार्य पुरस्कार देत आहोत. तिसरा पुरस्कार जो व्यक्तींचा असतो तो आपण रामचंद्र फाउंडेशन मुंबई यांना देत आहोत. या ठिकाणी ही जी माणसं आहेत प्रामुख्याने ती लोकं कैद्यांच्या पुनर्वसनाचं काम करतात. मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रातल्या 3-4 बंदीगृहांमध्ये सुटून गेलेले कैदी किंवा सुट्टीवर जाणारे कैदी किंवा सुटल्यानंतर त्यांनी काय करावं अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. फार जास्त या ठिकाणी सांगणार नाही, कारण आपण कार्यक्रमात ज्या दिवशी याल तेव्हा यांचं प्रेझेंटेशन तिघांचं आपल्याला दिसेल. हे पहिल्या दोन्ही संस्थांना आपण जे काम हा पुरस्कार दिला आहे त्याचं कारण आगामी काळामध्ये केशवस्मृती सेवा समूह सर्वजण मिळून आम्ही रोजगारिता, कौशल्य विकास या विषयासाठी प्रामुख्याने काम करणार आहोत. तसंच समग्र कृषी विकास नावाच्याही विषयाला केशवस्मृती सेवा समूहाने हात घातलेला आहे. अनिल भोकरे हे निवृत्त कृषी अधीक्षक त्याच्याबरोबर आपल्यासाठी काम करणार आहे आणि आगामी काळात हे दोन फोकस घेऊन काम करायचं असल्यामुळे या संस्थांचा अनुभव, त्यांची टेक्नॉलॉजी हे वापरून आपण सुद्धा जळगाव जिल्ह्यामध्ये सुजलाम सुफलाम आपला जिल्हा व्हावा यासाठी प्रयत्न करणार आहोत. तिसरं जे व्यक्तिगत आहे ते कैद्यांसाठीच्या पुनर्वसनाचं काम आहे, ते सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये अन्य कोणीही करत नाही. जर शक्य झालं तर तेही काम आपण करू.